महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं निधन झालं आहे. वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. मध्यरात्री तीन वाजता मुंबईच्या हिंदुजा रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मनोहर जोशी यांना हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्यावर आयसीयू मध्ये उपचार सुरू होते. काही महिन्यांपूर्वी मनोहर जोशी यांना ब्रेन हॅमरेजचा त्रास होत असल्याने हिंदुजा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर प्रकृती स्थिर झाल्यानंतर त्यांना डिस्चार्ज करण्यात आलं होतं. प्रकृती अस्वस्थामुळे मनोहर जोशी गेल्या बऱ्याच काळापासून सक्रिय राजकारणापासून दूर होते. त्यांचा जन्म दोन डिसेंबर एकोणीसशे सदोतीस ला रायगड जिल्ह्यातील नांदवी या गावी झाला. एकोणावीसशे पंच्याण्णव साली ते युतीच्या सत्तेत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. सुसंस्कृत पण गरीब कुटुंबात जन्म झाल्यामुळे कमवा आणि शिका या तंत्राने लहानपणापासूनच संघर्ष त्यांच्या नशिबी होता. वडिलांबरोबर भिक्षुकी करून ते पैसे मिळवत होते. मनोहर जोशी यांनी मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक, महापौर, विधान परिषदेचे सदस्य, आमदार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, खासदार, केंद्रीय अवजड उद्योग मंत्री, लोकसभा अध्यक्ष, राज्यसभा सदस्य अशा विविध पदांवर उत्तम कामगिरी केली. शिक्षणाच्या निमित्ताने मनोहर जोशी मुंबईत स्थलांतरित झाले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना मुंबई महानगरपालिकेत अधिकाऱ्याची नोकरी मिळाली. त्यानंतर ते मुंबईत स्थायिक झाले. नंतरच्या काळात बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी शिवसेनेत काम सुरू केलं. एकोणीसशे पंच्याण्णव साली राज्यात ज्यावेळी युतीची सत्ता आली त्यावेळी मनोहर जोशी राज्याचे मुख्यमंत्री बनले. शिवसेनेत बंड झाल्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात त्यांच्या हाताखाली तयार झालेल्या ज्येष्ठ नेत्यांची भेट EKNATH SHINDE यांनी घ्यायला सुरुवात केली. आम्ही जुन्या जाणत्या नेत्यांना विसरलेलो नाही, त्यांच्या गाठीभेटी घेत त्यांची विचारपूस करत आहोत हे दाखवण्याचा शिंदे यांचा प्रयत्न होता. मनोहर जोशी यांच्या निधनाने बाळासाहेबांचा एक कडवट शिवसैनिक हरपला. मनोहर जोशी यांचा राजकीय प्रवास अत्यंत खडतर होता. मात्र सगळ्या परिस्थितींवर मात करत त्यांनी आपली एक वेगळी प्रतिमा निर्माण केली. MAHA PRAPANCHतर्फे मनोहर जोशी सरांना भावपूर्ण श्रद्धांजली.